नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. हुजुरेगिरीमुळे जे पोलिसांना जमले नाही ते महिलांनी करून दाखवले. कोल्हापूर कवठेसार येथील महिलांनी हातभट्टीचा अड्डा पेटवून केला उद्ध्वस्त. संसाराचा गाडा हाकण्यासाठी लेखकाचं उपेक्षित जगणं. 7 पुस्तक लिहिणाऱ्या साताऱ्यातील शंकर कवळेंचा पोटासाठी संघर्ष. SBNचा स्पेशल रिपोर्ट. ऑनलाईन पीक विमा भरण्याची वाढीव मुदत संपली. मुदत वाढवून देखील घोळ. महाराष्ट्रात लाखो शेतकरी या योजनेपासून वंचित. सांगली कडेगावमधील श्रीदत्त पेट्रोल पंपावर धाडसी दरोडा. हवेत गोळीबार करत पेट्रोल पंपावरून रोख रक्कम आणि साहित्य केले लंपास. आणि सोनू तू पोलिसांशी नीट बोल, नाशिकच्या चिमुकल्यांची गाण्यातून जनजागृती. गाणं सोशल मीडियावर व्हायरल.